Champ Club मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध बघणार आहोत. निबंधाचा विषय आहे सुट्टीच्या दिवसाचा आनंद. तर मग चला सुरुवात करूया. सुट्टीच्या दिवशी आनंद असतो, कारण त्या दिवसाच्या एक दिवस अगोदर कार्यक्रमास सुरुवात होते. सर्वजण एकत्र येतो, एकत्र जेवण करतो. सुट्टीच्या दिवशी आई माझ्या आवडीचे पदार्थ बनवते, पण त्या दिवशी ते जेवण खूप रुचकर लागते. आम्ही घरातील सर्वजण तिच्या कामात मदत करतो, त्यामुळे तिलाही आराम मिळतो. आम्ही थोडा वेळ पत्ते खेळतो, अंताक्षरी खेळतो, एकमेकांना आठवडाभरातील गमती जमती सांगतो. रात्री उशिरा आईस्क्रीम खाऊन झोपतो. तर आवडला ना हा व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.